तुझं नाव काय?
प्रीती.
पूर्ण नाव सांग.
प्रीती सरोज सिंग.
तुझं नाव सांग.
प्रीती प्रीतम कुमार मुकेश सिंग.
प्रीतम कुमार मुकेश सिंग. तुझं प्रीती कुमारी मुके प्रीती कुमारी सरोज सिंग. हां, तुझी भाषा कोणती आहे?
भोजपुरी.
तुझी भाषा कोणती आहे?
भोजपुरी.
तुला आता मी मी सांगताना मराठीत सांगत आहे, ते समजत आहे की नाही?
समजत आहे.
तुला आपल्याला एक खेळ खेळायचा आहे.
समजत.
त्या खेळाचं नाव आहे राजा कोण. काय करायचं आहे बघा, तुम्हाला मी स्टार्ट म्हटल्यावर तुम्ही सगळ्यांनी इथं जे मी शब्द लिहिलेत त्या शब्दांचा राजा कोण इथे लिहायचा आहे पटपट. आणि सगळ्यात अगोदर इथं कोण पूर्ण करेल तो विनर, तो विजयी.
इकडल्या.
तू इकडून सुरू करायचं, तू इकडून सुरू करायचं. हां, तयार? सूचना समजली? स्टार्ट. इथं लिहायचं वर, इथं वर लिहायचं, वर लिहायचं, इथं इथं वर लिहायचं, या प्रत्येकाच्या पायरीवर लिहायचं. छान. कोण विनर झालं?
प्रीती.
विनर कोण झालं? बघा, सगळ्यात अगोदर तिनं फळांचा राजा आंबा पूर्ण केलं. खेळ समजला? चला.